Alephata नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा. अज्ञात चोरट्यांनी आज पहाटे वरुंडी येथील श्री काळभैरवनाथ मंदिरातील स्पीकर साहित्यासह दानपेटीच्या रकमेवर डल्ला मारला. वरुंडी शिंदेवाडी येथील श्री काळभैरवनाथ मंदिरात प्रवेश करून खोल्यांमधील दोन हार्मोनियम पेटी, स्पीकरची मशीन, मंदिरातील दानपेटीतील दहा हजार रुपयांची रोकड असा तेवीस हजार सातशे रुपयांचा ऐवज लंपास केला. चोरट्यांनी देवाच्या पालखीची तोडफोड करून नुकसान केल्याचे दिसले असल्याची फिर्याद देवस्थानचे अध्यक्ष देवराम मनाजी शिंदे यांनी दिल्यानंतर आळेफाटा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार टावरे हे तपास करीत आहेत. Dinkar Aher, bureau report, A B news network, Warundi.